नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कुणाकुणाला काल मज्जा आली, मी अचानक आले, त्यांनी छान छान कमेंट करा. चला, आज वेगळाच विषय घेऊन आले तुमच्यासाठी. सा आपल्या छोटीशी क्रिस्टल वगैरे जर तुम्हाला जे काही हवं असेल, नवग्रह चौकी, क्रिस्टल, पाचशे वीसचा राजा, शेअर मार्केटचा राजा, सरस्वती क्रिस्टल, परत सोप आपले जे काही तुम्हाला हवं असेल तिथं तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला त्या त्या गोष्टी मिळतील. तर चला, आज काय विषय घेऊन आली असेल मी तुमच्या पुढं, तर कर्म भाग्य हे आपल्याबरोबर असतंच, पण त्याबरोबर जर या दहा गोष्टींचं तुम्ही पालन केलं तर आपलं आयुष्य सुखकर व्हायला, आनंदी व्हायला खूप मदत होते. प्रत्येकानं लहानपणापासून आपल्या मुलांना शिकवण्यासाठी किंवा जर करत नसाल तर तुम्हालाही करण्यासाठी, कर्म आणि भाग्य चमकण्यासाठी या दहा गोष्टी या आपल्या अंगात असणं गरजेचं आहे. तर काय आहेत या दहा गोष्टी ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा डोळे उघडायच्या आधी देवाचं नाव घ्या. झोप आपली संपली, आपला मेंदू जागृत होतो, आपली झोप झालेली आहे, आपल्याला उठायचं आहे. डायरेक्ट उठून डोळे उघडायच्या पण आधी श्वास आपण घेतोय हे आपल्याला झोपेत कळत नसतं, आपण श्वास घेतोय नाही घेतोय. तर श्वास पहिला घे घेतानाच पहिल्यांदा देवाचं नाव तुमच्या तोंडात येऊ द्या. गुरुचं येऊ द्या, देवाचं येऊ द्या, कुलदेवीचं येऊ द्या, देवतांचं येऊ द्या, कुणाचंही येऊ द्या, पण ज्यावेळी आपण डोळे उघडणार आहोत हे आपल्याला कळतं त्यावेळी पटदिशी ओम साईराम, ओम नमः शिवाय जे काही आपण बोलतो ते लगेच बोलावं. ह्यानं आपला दिवस चांगला जातो आणि आपल्या श्वास असेल, तब्येत सगळं, कारण त्यावेळी चंद्रनाडी सूर्यनाडी चालू होते, श्वास चालू होतो, पण त्यावेळी जर देवाचं नाव घेतलं तर माइंड फ्रेश राहतो आणि दिवस आपला चांगला जातो. दुसरी गोष्ट, देवावर विश्वास ठेवा, गुरूंवर विश्वास ठेवा. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत नसाल, जर तुम्ही गुरूंवर विश्वास ठेवत नसाल तर आपल्या आयुष्यामध्ये कितीही कर्म चांगली असू दे, तुम्ही कितीही कष्ट करत असू दे, पण देवाला नावं ठेवणं किंवा गुरुला नावं ठेवणं हा फार मोठा दोष आहे. त्यामुळे ही कामं अजिबात करू नका. तिसरं, घरात कायमस्वरूपी आनंदी आणि हसत राहा. जेवढं शक्य आहे तेवढं घर प्रत्येकानं एकमेकाला आनंद देता येईल, एकमेकाला हसता येईल या गोष्टींकडं जास्तीत जास्त लक्ष द्या. ज्या घरांमध्ये खळखळून हसलं जातं, एकत्र जेवलं जातं, एकत्र छानपैकी गप्पा टप्पा होतात, त्या घरातनं लक्ष्मी कायम वास करते. पण ज्या घरामध्ये सदानकदा घाणेरडी तोंड, सदानकदा एकमेकावर तोंड टाकणं, सदानकदा भांडाभांडी करणं, या गोष्टीमुळं आपल्या घरातली लक्ष्मी निघून जाते. त्यामुळं सतत घरात आनंदी राहणं या गोष्टी आपल्यावर अवलंबून असतात.
आणि त्या जरूर कराव्यात. त्यावेळी तुमच्या कष्टाचं चीज होईल. चौथी गोष्ट, मदत करा. जे गोरगरीब आहेत किंवा आपल्यापेक्षा त्यांना कमी पैसे ज्यांच्याकडे आहेत त्यांना आपल्याकडनं जी काही मदत करता येईल ती मदत करा. त्याचबरोबर घरातल्या मुलीबरोबर चांगलं वागा. छोटीशी मुलगी जर आपल्या घरामध्ये आहे आणि तिच्याशी जर तुम्ही मुलगा मुलगी काही भेदभाव करत असाल तर तिथं देव माफी देत नाही. त्यामुळे आपल्या मुलींशी वर्तणूक आपली चांगली ठेवा. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, कुणालाही thank you आणि सॉरी म्हणायला विसरू नका. तुमचं काही चुकलं तर मला क्षमा करा, मला माफ करा या गोष्टी बोला. एखाद्या शब्दात रगेलासारखं सॉरी म्हणायचं आणि पुढं जायचं. या गोष्टी आयुष्यामध्ये खाली मान घालायला, खाली तुम्हाला आणायला कारणीभूत ठरतात. आपल्या स्वच्छ आणि मराठी भाषेमध्ये आपण चुकलो तर धन्यवादाची भावना मनात ठेवा आणि आपण चुकलो तर सॉरीची भावना म्हणजे मला माफ करा, मला क्षमा करा ही भावना मद मनामध्ये ठेवा. झोपताना देवाला सुद्धा thank you म्हणून झोपा की मी आज जिवंत आहे, तू हे सगळं मला दिलं आहेस त्यासाठी खूप खूप thank you. माझ्याकडं सगळं आहे, मी भाग्यवान आहे, त्यासाठी thank you. आणि आज जर माझं कुणा कुणाचं मन जर माझ्यामुळं दुखलं असेल, कुणाच्या डोळ्यात जर माझ्यामुळं पाणी आलं असेल, कुणाच्या हृदयाला जर माझं एखादं वाक्य लागलं असेल तर त्यासाठी मला माफ करा हे म्हटल्याशिवाय कधीही झोपू नका. रोजच्या कर्मांची माफी आणि रोजच्या कर्मांचा आनंद हे जे व्यक्त करतं त्यांचा उद्याचा दिवस सुद्धा चांगला चांगला जातो. एक आशीर्वाद, चांगले आशीर्वाद बाहेरच्या माणसांकडनं घ्या किंवा आपल्यापेक्षा लहान असतील त्यांना चांगले आशीर्वाद द्या. आई वडिलांचे आशीर्वाद घेणं याच्यासारखं दुसरं काही पुण्य नाही. आज गणपती बाप्पानं सुद्धा पृथ्वी प्रदक्षिणा म्हणजे आई वडिलांना प्रदक्षिणा घातली, म्हणजे आई वडिलांची किंमत काय आहे. जी लोकं आई वडिलांची किंमत करत नाहीत त्या लोकांना पुढं जाऊन खूप प्रकारचा त्रास होतो. अक्षरशः शास्त्र सांगतं की जे मुलं, ज्या मुली आई वडिलांना त्रास देतात त्यांना आई होण्यासाठी देव कधीही परवानगी लवकर देत नाही, त्यांना स्वतःच्या मुलांसाठी तडफडावं लागतं. म्हणून आपल्या आई वडिलांशी चांगलं वागावं, संस्कारी वागावं. जे आई वडील सांगतात ते आपल्या चांगल्यासाठी सांगतात ना की वाईटासाठी सांगतात, या गोष्टीची मनाची तयारी असावी. आई वडिलांचा हे करावा, सन्मान करावा. म्हातारी कमजोर माणसं यांची मदत करावी, यांना कधी उपाशी ठेवू नये, यांना कधी रडवू नये. तुमच्या घरात तुमची आजी असेल, सासू असेल, आजी सासू असेल, आपल्या आईकडची आई असेल, आजी असेल, कुणीही असो, कुणाचंही मन दुखवू नका, कारण म्हातारं माणूस हे अगदी देवासमान असतं की त्यांना आता काहीच कळत नसतं. त्यामुळं त्या लोकांना उपाशी ठेवणं म्हणजे साक्षात देवाला उपाशी ठेवण्यासारखं होतं आणि त्याची फळं आपल्याला भोगावी लागतात. तर कमजोर लोक, म्हातारी लोक ह्यांना मदत करा, अनाथाश्रम, वृद्धाश्रम ह्याला मदत करा. आपल्यामुळे कुणी उपाशी राहू नये, आपल्यामुळे कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नये. ही सगळ्यात मोठी किल्ली आहे सुखी समाधान आयुष्य जगायची. तर कर्म आणि भाग्य या दोन्ही गोष्टी तुम्हाला साथ देत नसतील तर या दहा गोष्टी तुम्ही चुकत आहात का हे बघा, त्यासाठी तुमची प्रगती थांबली आहे का ते बघा. चुकत असाल तर आजपासून सुधारायला सुरुवात करा, म्हणजे तुमची प्रगती ही निश्चित होईल. जेवढं सुख लोकाला वाटता येईल ना तेवढं वाटा, तेवढं युनिवर्स तुम्हाला माघारी सुख देणार. पण जेवढं दुःख तुम्ही लोकाला देणार त्याच्या चौपट दुःख हे त्या तुमच्याच नशिबी येणार, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. चांगलं वागा, चांगलं खा. तुम्हाला ऊस हवाय, जर ऊसाचं बेणं चांगलं पेरलं तर ऊस चांगला येईल आणि ऊसाची साखर सुद्धा मधुर आणि गोड तुमच्या नशिबाला येईल. त्यामुळं आपली मुलं, आपले आई वडील, आपल्यापेक्षा मोठे शिक्षक लोक, गुरु लोक, देव लोक या सगळ्यांचा सन्मान करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण जाता जाता आज आहे कासवावर ऑफर, तर कासव घ्यायचं जर कुणाला असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा आणि ऑफरचा लाभ घ्या.